बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. महावितरणनं ग्राहकांना वीज दरवाढीचा मोठा शॉक दिलाय. घरगुती वीज वापराच्या प्रति युनिटसाठी तीस पैशांपासून एक रुपये सात पैशांपर्यंत घरगुती वीज दरात वाढ झाली आहे. शंभर युनिटपर्यंतचा दर चार रुपये एक्केचाळीस पैशांऐवजी चार रुपये एकाहत्तर पैसे झालाय. तर शंभर ते तीनशे युनिटसाठी आता प्रति युनिट दहा रुपये एकोणतीस पैसे मोजावे लागणार आहेत. त्याशिवाय सोळा टक्के विद्युत शुल्क, एक रुपये सतरा पैसे वीज वहन शुल्क, प्रत्येक बिलात एकशे अठ्ठावीस रुपये स्थिर आकार आणि सुरक्षा ठेव अशा रूपानं अक्षरशः वीज ग्राहकांची लूट सुरू आहे. महावितरणच्या बिलात येणारा स्थिर आकार म्हणजे ग्राहकांना न उमगलेलं कोडं म्हणावं लागेल. स्थिर आकार घेण्याचं खरं तर काहीच कारण नाही असं वीज तज्ज्ञांचं म्हणणं आहे. महावितरण कंपनीनं एक एप्रिलपासून वीज दरवाढ लागू केली आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत घरगुती वीज ग्राहकांसाठी शून्य ते शंभर युनिटपर्यंत चार रुपये एक्केचाळीस पैसे इतका दर होता. आता हाच दर चार रुपये एकाहत्तर पैसे इतका झालाय. एकशे एक ते तीनशे युनिटचा दर नऊ पूर्णांक चौसष्ट पैसे होता. मात्र आता याच युनिटसाठी ग्राहकांना दहा रुपये एकोणतीस पैसे मोजावे लागणार आहेत. तीनशे एक ते पाचशे युनिटसाठी पूर्वीचा दर तेरा रुपये एकसष्ट पैसे होता. आता हाच दर चौदा रुपये पंचावन्न पैसे झालाय. तर पाचशेच्या पुढील प्रति युनिटसाठी पंधरा रुपये सत्तावन्न पैशांवरून सोळा रुपये चौसष्ट पैसे इतका दर झालाय. त्याशिवाय प्रति युनिट एक रुपये सतरा पैसे वहन शुल्क आकारलं जातं. वहन शुल्क म्हणजे काय हे अनेक वीज ग्राहकांना माहिती सुद्धा नसतं. महावितरणच्या विद्युत वाहिनीतून मुख्य फीडरपासून आपल्या घरापर्यंत वीज वाहतुकीच्या खर्चापोटी प्रति युनिट एक रुपये सतरा पैसे ग्राहकांच्या खिशातून घेतले जातात. प्रत्येक वीज बिलातून महावितरण सुरक्षा रक्कम घेते. एखाद्या ग्राहकाचं वीज बिल थकीत राहिलं तर महावितरणचं नुकसान होऊ नये आणि वीज बिलाची रक्कम वसूल व्हावी यासाठी सुरक्षा रक्कम घेतली जाते. महावितरणकडं सुरक्षा रकमेचा अक्षरशः ढीग लागलाय, पण सुरक्षा रक्कम ग्राहकांकडून वसूल करण्याचं महावितरणनं अजून थांबवलेलं नाही. अशाच पद्धतीनं प्रत्येक ग्राहकाकडून प्रत्येक बिलात स्थिर आकार म्हणून एकशे अठ्ठावीस रुपये महावितरण भरून घेतं. स्थिर आकार म्हणजे नेमकं काय, ही रक्कम महावितरण का घेतं याचा अनेक ग्राहकांना थांगपत्ताही नसतो. ग्राहकांच्या मागणीची पूर्तता करण्यासाठी वीज निर्मिती कंपन्यांकडून महावितरण अतिरिक्त वीज खरेदी करतं. अतिरिक्त वीज खरेदी करावी लागते म्हणून महावितरण स्थिर आकाराची रक्कम ग्राहकांवर लादतं. ग्राहकांनी कितीही युनिट वीज वापरली तरी त्याच वाहिनीतून वीज पुरवठा केला जातो. त्यासाठी प्रति युनिट एक रुपये सतरा पैसे वहन शुल्क घेतलं जातं.
ग्राहकानं वापरलेल्या जादा युनिट वीज पुरवण्यासाठी महावितरणला वेगळा काही खर्च करावा लागत नाही. तरीही युनिटचे टप्पे करून चार रुपये एकाहत्तर पैसे ते सोळा रुपयांपर्यंत दरात तफावत ठेवण्याची गरज काय? खरं तर एवढी सगळी रक्कम ग्राहकांकडून घेतली जात असताना पुन्हा स्थिर आकार घेण्याचं कारण काय, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. वीज दरवाढीची परवानगी देणारा नियामक आयोग म्हणजे एक अजब रसायनच आहे. महावितरणमधील सेवानिवृत्त अधिकारी अलीकडं वीज नियामक आयोगाचे प्रमुख असतात. त्यामुळं महावितरणचा वीज दरवाढीचा प्रस्ताव अलगद मंजूर होतो आणि त्यातून ग्राहकांना मात्र आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो. वापर केलेल्या युनिटनुसार दर आणि सोळा टक्के विद्युत शुल्क मिळत असताना त्यावर अजून वहन चार्ज आणि स्थिर अधिभार वसूल करण्याच्या धोरणाविरोधात ग्राहकांमधून उठाव होण्याची आवश्यकता आहे.